नमस्कार, मी author sangieta Devkar माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण एका वेगळ्या अशा स्पर्धेची माहिती घेणार आहोत. ना कथा स्पर्धा ना कविता स्पर्धा, तर हटके अशी एक खास अशी स्पर्धा आहे ज्याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर आता नुकतंच 2 दिवसावरती गणेशोत्सव आलेला आहे आणि त्या संदर्भातच एक स्पर्धा एका ग्रुपने आयोजित केली, त्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर पिंपरी चिंचवडमधील पिंपळवन निसर्ग संवर्धन ग्रुप यांनी ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. तर पिंपळवन निसर्ग संवर्धन ग्रुप हा गेली कित्येक वर्षापासून वृक्षांचं रक्षण, जतन आणि संवर्धन, एकूणच पर्यावरण संवर्धनाचं काम करतो हा ग्रुप. तर ह्या ग्रुपतर्फे ही स्पर्धा भरवलेली आहे. तर पर्यावरणपूरक घरगुती गणेशोत्सव स्पर्धा असं या स्पर्धेचं स्वरूप आहे. तर या स्पर्धेमध्ये मग घरातील घरगुती गणपतीची मूर्ती असेल किंवा डेकोरेशन असेल किंवा तुमचं पूजा वगैरे असेल, याबद्दलची ही स्पर्धा असणार आहे. तर पिंपरी चिंचवडमधील काही खास भागातील रहिवाशांसाठी ही स्पर्धा आहे. तर त्याच्यामध्ये वाकड, कसपटे वस्ती, विशालनगर आणि पिंपळे निलख या भागातील रहिवाशांसाठीच ही स्पर्धा भरवण्यात आलेली आहे. तर या स्पर्धेसाठी बक्षीसही त्यांनी जाहीर केलेलं आहे. तर प्रथम क्रमांकाला ३००० रुपयाचं बक्षीस आणि प्रमाणपत्र, दुसऱ्या क्रमांकाला २००० रुपये आणि प्रमाणपत्र आणि तिसऱ्या क्रमांकासाठी १००० रुपये आणि प्रमाणपत्र असं बक्षिसाचं स्वरूप आहे. आणि उत्तेजनार्थ 2 नंबरला ते प्रमाणपत्र देणार आहेत. तर या स्पर्धेमध्ये ज्यांना ज्यांना सहभागी व्हायचं आहे त्यांनी नावनोंदणी करणं गरजेचं आहे. तर नावनोंदणी ही 6 सप्टेंबरपर्यंतच करायची आहे. 6 सप्टेंबरच्या अगोदर म्हणजे येत्या 2 दिवसात तुम्ही नावनोंदणी करू शकता. आणि ही स्पर्धा 7 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर या कालावधीमध्ये सुरू होणार आहे. 7 ते 17 सप्टेंबर. तर तुम्हाला नाव नोंदणी करायची आहे तर त्यांनी त्यांच्या 2 सदस्यांचा इथे संपर्क क्रमांक दिलेला आहे. तर विनोद बोडके आणि स्वाती कुंभार या 2 सदस्यांचा मोबाईल नंबर त्यांनी दिलेला आहे. तो मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर हटके अशी ही गणेशोत्सवाची स्पर्धा आहे. तर तुम्हाला नक्कीच इथे जर नाव नोंदवायचं असेल तर लगेचच पुढं मी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. धन्यवाद.